ಎಂಟು ವರ್ಷ ಆಯ್ತಲ್ಲಿ ಕಬ್ಬು ಹೋಗ್ತದ್ರಿ. ನಮ್ಗೆ ಪೈಲ ಅವ್ರು ಏನ್ ರೇಟ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಅಟ್ ಕುಡಿತರು. ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ಅತಿಶಯ ನಮ್ಗೆ ಅಟ್ಟ ವಿಷಯ ನಮ್ದೇ ಏನು ಕಬ್ಬು ಇಲ್ಲೇನ್ರಿ, ಅವ್ರು ಅವ್ರು ನಮ್ದು ಏನು ಸಕ್ಕರೆ ಆಗಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಕೊಡ್ತಾರ ರೇಟ್ ಕೊಟ್ರಿ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮದಲ್ಲಿ ಆಫೀಸ್ ಬಂದ್ ಮಾಡಿಬಿಡ್ತೇವೆ ನಾವು.
ನಮ್ಗೆ ಕಲೆ ಇಲ್ಲಿ ಬೆಳೀತದ, ಆ ಸಕ್ಕರೆ ಬೀಳ್ತದಲ್ಲ, ಇಲ್ಲ ಬರೋ ಅಲ್ಲ ಮಾತು ಕಲ್ಯಾಣ ಅದ.
ಅವ್ರಿಗೆ ಅತಿಶಯ ನಮ್ಗೆ ಯಾಕೆ ಅಟ್ಟ ವಿಷಯ ರೀ? ನಮ್ದು ಕಬ್ಬೆ ಅದ, ಅವ್ರದ್ದು ಕಬ್ಬೆ ಅದಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಈ ದಿನ
कुठलं कारखाना आहे?
ನಾವು ಹತ್ತು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಕಬ್ಬು ಹಾಕ್ತೀವಿ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ.
ದತ್ತ ಇಂಡಿಯಾ ಹೈನಾಳ ಹೈನಾಳ ಕಾರ್ಖಾನೆ.
हां.
ಹತ್ತು ವರ್ಷ ಆಯ್ತು ಕಬ್ಬು ಹಾಕ್ತೀವಿ ನಾವು ಕಾರ್ಖಾನೆಗೆ. ನಮ್ಗೆ ಇಲ್ಲಿ ತನಕ ಅವ್ರು ಬಾರ ಬರೋಬ್ಬರಿ ಕೊಟ್ರ, ಕ- ಮಾ- ಕರ್ನಾಟಕ ಹ್ಯಾಂಗೆ ಕೊಟ್ರ ಅದೇ ರೇಟ್ ಕೊಟ್ರ. ಮ ಈ ಸಾರಿ ನಮ್ಗೆ ಭೇದ ಭಾವ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ. ಹಂಗೆ ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೀವಿ. ನಮ್ಗೆ ಪೈಲ ರೇಟ್ ಕೊಟ್ರಿ ಅದೇ ರೇಟ್, ಅವ್ರಿಗೆ ಯಾರು ಕೊಟ್ರಿ ಅದೇ ನಮ್ಗೆ ಅದೇ ರೇಟ್ ರೇಟ್ ಕೊಡ್ರಿ.
ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಕೊಡ್ತೀರಿ, ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಕೊಡ್ತೀರಿ, ನಮ್ಗೆ ಅಟ್ ಕೊಡ್ರಿ.
ಮ ಇಲ್ಲದ ಹಂಗೆ ನೀವು ಹಂಗೆ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾವು ಆಫೀಸ್ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
अ, दत्त इंडिया शुगर या भागामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांचं अ, कैवारी म्हणून काम केलेलं आहे. इतर कारखान्यांनी ऊसाचं बिल वेळेवर न देताना सुद्धा दत्त इंडियाने उत्तम अशा प्रकारे वेळेवर बिलं देऊन शेतकऱ्यांचा हातभार लावलेला आहे. म्हणून या शेतकऱ्याचं, दक्षिण सोलापूर शेतकऱ्यांचं सदैव अ, आशीर्वाद त्या कारखान्याच्या पाठीशी आहे. आणि या शेतकऱ्याच्या आशीर्वादानं या शेतकऱ्याच्या कष्टाला दाम योग्य दाम मिळावा आणि वेळेवर मिळावा म्हणून दत्त इंडियाने आजपर्यंत ती भावना जोपासलेली आहे. पण यंदाच्या वर्षी कर्नाटकला अठ्ठावीसशे रुपये भाव, अ, कर्नाटकला एकतीसशे रुपये भाव आणि महा आणि इथलं- इथल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला, दक्षिण सोलापूरच्या शेतकऱ्याला, उत्तर सोलापूरच्या शेतकऱ्यांना अठ्ठावीसशे भाव हे थोडंसं आम्हाला योग्य वाटत नाही. हे आम्हाला भेदभाव केल्यासारखं वाटतो. म्हणून कारखान्याच्या जे अ, अ, जे व्यवस्थापक आहेत ते त्यांचे प्रमुख आहेत, अ, प्रीती रुपरेल मॅडम आहेत, त्यांनासुद्धा आम्ही या शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की अशा पद्धतीनं कर्नाटक महा कर्नाटक आणि महाराष्ट्र म्हणून आम्हाला भेदभाव न करता शेतकरी हे समान आहेत. त्यांना ऊसाला जेवढं खर्च येतो तेवढाही आम्हाला खर्च येतो. त्यांचं ऊस जे आहे तेच ऊस आमचा आहे. म्हणून एकमेकाला सीमेला चिटकून असलेली ही जे शेतकरी आहेत, म्हणून आम्हाला राज्यावरून आम्हाला भेदभाव करू नये. म्हणून कर्नाटकला जे भाव लागू होते तेच भाव महाराष्ट्राला करावं म्हणून आम्ही कारखान्याला सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो. ते विनंती स्वीकारून त्यांनी आम्हाला सुद्धा एकतीसशे रुपये भाव द्यावा हे मी कळकळीची विनंती करतो.
काय तुमचं?
अनिल रामपुरे.
हां, एक कुलूप लावला आज तुम्ही इथं.
हा, मीच लावलो कुलूप. हा.
हां.
सगळं मिळून कुलूप लावलं.
काय काय कारण आहे?
काय कारखाना कर्नाटकमध्ये वेगळा भाव, महाराष्ट्रामध्ये वेगळा भाव, आता असं देऊ नको. दहा वर्ष तुम्हाला ऊस घालतो आम्ही. त्या पहिला काय रेट येतं वेगळे कर्नाटक त्याचे रेट आहे, महाराष्ट्रामध्ये त्याचे रेट देत होतं. आता काय बेभाव करणार, त्याचे रेट द्या म्हणून ते आम्ही ते ऑफिसला बंद केलं.
सगळं शेतकरी मिळून आम्ही पण कुलूप घातला.
हां.
काय कारखान्यानं काय तुम्हाला काय पाठवले का निरोप बिरोप काय?
पण निरोप सांगितलं आम्हाला, सांगितलं म्हणून कळवलं म्हणून ते ते ऑफिसला आलो आम्ही.
निरोप
देणार आहेत भाव का नाही देणार?
हां हां तसं कमी देणार म्हणून सांगितलं.
मग काय पुढं काय करणार आता?
पुढं ते आमचं काय कर्नाटकमध्ये देते त्या भाव द्यायला आमची ऑफिस चालू करून देणार. आमचं आमचं महाराष्ट्र ऊस नको, ऑफिस बंद ठेवा तुम्ही,
ऑफिस बी महाराष्ट्रामध्ये ऑफिस बी पण ठेवणार.
बंद ठेवा,
महाराष्ट्र ऑफिस चालू देणार नाही.
चालू देणार.
जर ते चालू देणार नाही आमचा ऊस तिकडे बंद करणार तो.
महाराष्ट्रातलं ऊस.